कुणाचे पाय अधिक सुंदर? एकदा महालात बादशहा व बेगम यांच्या गप्पा चालल्या असता बेगमच्या नाजूक व गोऱ्यापान पायांकडे बादशहाचे लक्ष गेले. मुद्दाम चिडविण्याच्या उद्देशाने बादशहा तिला म्हणाला, तुझ्यापेक्षा माझेच पाय अधिक सुंदर आहेत. यावर बेगम म्हणाली, काहीतरीच बोलता व कुणीतरी दुसरा सांगेल की तुमच्यापेक्षा माझेच पाय अधिक सुंदर आहेत. बेगम याप्रमाणे बोलत असतानाच तिथे आलेल्या बिरबलाला बादशहाने विचारले, बिरबल, खरं सांग, आम्हा दोघांच्या पायामध्ये कोणाचे पाय अधिक सुंदर आहेत? दोघांपैकी कुणाही एकाच्या पायांना अधिक सुंदर म्हटले तरी दुसरी व्यक्ती नाराज होणार व ती नाराजी आपल्याला महाग पडणार. हे ओळखून बिरबल बादशहाला म्हणाला, खाविंद, आपके पाँवों से बेगम साहेबा के पाँव अच्छे हैं. आपल्या या उत्तराने बादशहा आपल्यावर रागावल्याचे पाहून बिरबल त्याला म्हणाला, खाविंद, माझे उत्तर ऐकून तुम्ही माझ्यावर खुश व्हायला हवे होते, त्याऐवजी तुम्ही रागावता का? बादशहा म्हणाला, माझ्यापेक्षा बेगम साहेबांचे पाय अधिक सुंदर आहेत असेच जर तू म्हणालास तर तर मला राग आल्याशिवाय कसा राहील? बिरबलाने उत्तर दिले, खाविंद, आपके पाँवों से बेगम साहिबा के पाँव अच्छे हैं या वाक्याचा तुम्ही घेतला तो अर्थ होत असला तरी मी त्या अर्थी बोललो नव्हतो. मी ते वाक्य अशा अर्थी बोललो होतो की तुम्ही पाया तुमच्या पायांचा आश्रय लाभल्यामुळे बेगम साहेबांचे पाय सुंदर दिसत आहेत. बिरबलाने उच्चारलेल्या वाक्याच्या अर्थाला अशी कलाटणी देताच बादशाह व बेगम ही दोघेही त्यांच्यावर अत्यंत खुश झाले.